नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, सुस्वागतम. मी प्राध्यापक गोसावी अनिल, सगर विद्या शिक्षण संस्था संचलित महात्मा ज्योतिबा फुले कनिष्ठ महाविद्यालय सिन्नर, इयत्ता 12वी भूगोल विषयाचे अध्यापन करत असताना मागील व्हिडिओमध्ये आपण प्रकरण क्रमांक 5 द्वितीयक आर्थिक क्रिया या प्रकरणाला सुरुवात केली होती आणि त्यामध्ये सर्वप्रथम काही चित्रांचे निरीक्षण करून त्या आधारे द्वितीयक आर्थिक क्रियांमध्ये समाविष्ट होणारे जे व्यवसाय आहे या व्यवसायांविषयी विस्तृत माहिती बघितली होती. या व्यवसायांसाठी आवश्यक असणारा कच्चा माल, या कच्च्या मालावर प्रक्रिया करून तयार होणारा पक्का माल, त्याचबरोबर आवश्यक कच्चा माल आणि प्रक्रिया करून तयार होणारा पक्का माल याची वैशिष्ट्ये आपण बघितली होती. आणि त्याचबरोबर उद्योगधंद्यांच्या स्थानिकीकरणावर व्यवसायांसाठी आवश्यक असणारा कच्चा माल आणि प्रक्रिया करून तयार होणारा पक्का माल याचा कशा पद्धतीने परिणाम होतो या गोष्टींचा अभ्यास केला होता. व्हिडिओ क्रमांक 5.2 मध्ये आपण या प्रकरणाचा पुढील भाग अभ्यासणार आहोत. उद्योगधंद्यांसाठी आवश्यक असणारा कच्चा माल आणि त्यावर प्रक्रिया केल्यानंतर तयार होणारा पक्का माल ज्याप्रमाणे उद्योगधंद्यांच्या स्थानिकीकरणावर परिणाम करत असतात, त्याचप्रमाणे इतर देखील घटक उद्योगधंद्यांच्या स्थानिकीकरणावर परिणाम करताना आपणास दिसून येतात. म्हणून आता आपण उद्योगांच्या स्थानिकीकरणावर परिणाम करणारे घटक हे विस्तृतपणे अभ्यासणार आहोत. उद्योगधंद्यांच्या स्थानिकीकरणावर परिणाम करणाऱ्या घटकांपैकी पहिला प्रमुख घटक आहे तो म्हणजे प्राकृतिक घटक. या प्राकृतिक घटकाचा जर विचार केला तर त्यामध्ये हवामान असेल, त्याचबरोबर कच्चा माल, पाणी पुरवठा, वीज पुरवठा आणि जमीन म्हणजे जमिनीची उपलब्धता या घटकांचा समावेश होतो. हे सर्व प्राकृतिक घटक उद्योगांच्या स्थानिकीकरणावर परिणाम करताना आपणास दिसून येतात. दुसरा प्रमुख घटक आहे ते म्हणजे आर्थिक घटक. या आर्थिक घटकांमध्ये प्रामुख्याने बाजारपेठ, त्याचबरोबर भांडवल, कामगार आणि वाहतूक हे आर्थिक घटक उद्योगांच्या स्थानिकीकरणावर परिणाम करताना आपणास दिसून येतात. तिसरा प्रमुख घटक आहे तो म्हणजे राजकीय घटक. या राजकीय घटकांमध्ये जी शासकीय धोरणं आहेत, सरकारची धोरणं आहेत, ही उद्योगांच्या स्थानिकीकरणावर परिणाम करताना आपणास दिसून येतात. त्याचबरोबर विशेष आर्थिक क्षेत्र हा देखील राजकीय घटक उद्योगांच्या स्थानिकीकरणावर परिणाम करत असतो. चौथा जो उद्योगधंद्यांच्या स्थानिकीकरणावर परिणाम करणाऱ्या घटकांपैकी प्रमुख घटक आहे तो म्हणजे इतर घटक. या इतर घटकांमध्ये आपण सांगू शकतो की स्थान विभाजन असेल आणि उद्योगांचे केंद्रीकरण असेल, हे जे इतर घटक आहे हे उद्योगांच्या स्थानिकीकरणावर परिणाम करताना आपणास दिसून येतात. हे सर्व घटक म्हणजेच प्राकृतिक घटक, आर्थिक घटक, राजकीय घटक व इतर घटक हे उद्योगांच्या स्थानिकीकरणावर परिणाम करत असतात. हे आता आपण विस्तृतपणे अभ्यासणार आहोत.
उद्योगधंद्यांच्या स्थानिकीकरणावर परिणाम करणाऱ्या प्रमुख घटकांपैकी पहिला घटक आहे तो म्हणजे प्राकृतिक घटक. तर प्राकृतिक घटक म्हणजे काय, तर निसर्गतः निर्माण होणाऱ्या घटकांना आपण प्राकृतिक घटक म्हणून ओळखत असतो. या प्राकृतिक घटकांमध्ये अनेक घटकांचा समावेश होतो. त्यापैकी पहिला घटक आहे हवामान. तर हवामान या प्राकृतिक घटकाचा जर विचार केला तर उद्योगांच्या स्थानिकीकरणासाठी किंवा उद्योगधंद्यांचे स्थानिकीकरण होत असताना त्या ठिकाणचे हवामान जर प्रतिकूल असेल तर हे फारसे या उद्योगधंद्यांच्या स्थानिकीकरणासाठी उपयुक्त ठरत नाही. मग त्या ठिकाणचे जे उद्योगधंद्यांचे स्थानिकीकरण ज्या ठिकाणी होते त्या ठिकाणचे हवामान जर अतिउष्ण, दमट, कोरड्या किंवा शीत प्रकारचे जर असेल तर या ठिकाणी औद्योगिक विकास हा होत नसलेला आपणास दिसून येतो. या ठिकाणी उद्योगधंद्यांचे केंद्रीकरण होत नसलेले आपणास दिसून येते. याचं जर उदाहरण घ्यायचं झालं तर भारताचा जो अतिउत्तरेकडील भाग आहे त्यालाच आपण जम्मू काश्मीरचा भाग म्हणून देखील ओळखू शकतो. या ठिकाणचे जे हवामान आहे हे अतिथंड किंवा अतिशीत हवामान असलेला प्रदेश या ठिकाणचा आहे. म्हणून या ठिकाणी उद्योगधंद्यांचा विकास हा फारसा झालेला नाही किंवा उद्योगधंद्यांचा विकास खुंटलेला आपणास दिसून येतो. त्याचबरोबर भारतातील वायव्येकडील जो भाग आहे म्हणून त्याला आपण राजस्थानचा भाग म्हणून देखील ओळखू शकतो. या ठिकाणचं जे हवामान आहे हे उष्ण व कोरडे हवामान, त्याचबरोबर आवर्षणग्रस्त प्रदेश म्हणून या ठिकाणच्या भागाला ओळखले जाते. म्हणून या ठिकाणी देखील उद्योगधंद्यांचे स्थानिकीकरण हे जास्त प्रमाणात झालेले नाही किंवा उद्योगधंद्यांचा विकास या ठिकाणी खुंटलेला आपणास दिसून येतो. या उलट सुसह्य हवामान ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी उद्योगधंद्यांचा विकास हा मोठ्या प्रमाणात झालेला आपणास दिसून येतो. सुसह्य हवामान हे उद्योगांच्या विकासास अनुकूल असलेले आपणास दिसून येते. याचं जर उदाहरण घ्यायचं झालं तर ज्या ठिकाणी दमट हवामान आहे हे दमट हवामान कापड उद्योगांसाठी अनुकूल असते. म्हणून महाराष्ट्र व गुजरात याचा जो किनारपट्टी प्रदेश आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कापड गिरण्या आपणास विकसित झालेल्या दिसून येतात. तर याचे जर कारण बघायचे झाले तर ज्या ठिकाणी कोरडे हवामान असते हे कोरडे हवामान हे कापड उद्योगासाठी अनुकूल नसते. कारण कापड उद्योगासाठी जो कच्चा माल आहे, प्रमुख कच्चा माल आहे तो म्हणजे कापूस, आणि कापसापासून आपण धागा तयार करण्यासाठी त्यासाठी दमट हवामान हे आवश्यक असते. आणि जर त्या ठिकाणचे हवामान जर कोरडे असेल तर तो धागा हा सारखा सारखा तुटत असतो. या उलट त्या ठिकाणचे हवामान जर दमट असेल तर त्या धाग्याचा टिकाऊपणा हा वाढलेला आपणास दिसून येतो आणि अशा दमट हवामान प्रदेशामध्ये कापड उद्योगांचे केंद्रीकरण झालेले आपणास दिसून येते. म्हणून महाराष्ट्र व गुजरातचा जो किनारपट्टी प्रदेश आहे या ठिकाणी दमट हवामान असल्यामुळे कापड उद्योगांचे या ठिकाणी केंद्रीकरण झालेले आपणास दिसून येते. परंतु अलीकडच्या काळात, आजच्या काळाचा जर विचार केला, आधुनिक जगाचा म्हणजे आधुनिक काळाचा जर विचार केला तर कोरड्या हवामानात देखील कृत्रिमरित्या दमट हवामान निर्माण केले जाते आणि असे उद्योगधंदे केले जाताना आपणास दिसून येतात. परंतु याचा परिणाम काय होत असतो तर उद्योगधंद्यांमध्ये जो उत्पादन खर्च आहे हा उत्पादन खर्च वाढताना आपणास यामुळे दिसून येत असतो. उद्योगधंद्यांच्या स्थानिकीकरणावर परिणाम करणाऱ्या प्राकृतिक घटकांपैकी दुसरा घटक आहे कच्चा माल किंवा कच्च्या मालाची उपलब्धता. आता या कच्च्या मालाचा जर विचार केला तर उद्योगांसाठी जो लागणारा कच्चा माल आहे हा प्रामुख्याने शेती, खाणकाम, वनसंकलन, मासेमारी इत्यादी जे प्राथमिक व्यवसाय आहे किंवा प्राथमिक आर्थिक क्रिया आहेत यांमधून मिळताना आपणास दिसून येतो आणि यामुळेच उद्योगांची स्थाननिश्चिती किंवा उद्योगधंद्यांची स्थापना होत असताना निसर्गातून उपलब्ध होणाऱ्या कच्च्या मालाच्या स्वरूपावर ती अवलंबून असताना आपणास दिसून येते. हा कच्चा माल जर नाशवंत असेल किंवा अवजड कच्चा माल असेल तर उद्योग कच्च्या मालाच्या सानिध्यात स्थापन होताना आपणास दिसून येतो. कच्च्या मालाच्या गुणधर्मानुसार उद्योगधंद्यांची स्थाननिश्चिती होत असते हे आपण अगोदर अभ्यासले आहेत. परंतु तरी देखील एका तक्त्याच्या आधारे कच्च्या मालाच्या गुणधर्मानुसार उद्योगधंद्यांची स्थापना कशा पद्धतीने होते हे आपण अभ्यासणार आहोत. उद्योगधंद्यांसाठी आवश्यक असणारा कच्चा माल हा जर अवजड किंवा वजन घटणारा अशुद्ध कच्चा माल जर असेल तर उद्योगधंद्यांची स्थापना होताना ती कच्च्या मालाच्या सानिध्यात होताना आपणास दिसून येते. तर एका उदाहरणाच्या आधारे आपण ते समजावून घेऊ. साखर कारखान्यांसाठी आवश्यक असणारा कच्चा माल म्हणजे ऊस. ऊस हा वजन घटणारा कच्चा माल आहे, म्हणून साखर कारखाने हे कच्च्या मालाच्या सानिध्यात स्थापन झालेले आपणास दिसून येतात. त्याचबरोबर लोहपोलाद उद्योग, वन उद्योग हे देखील कच्च्या मालाच्या सानिध्यात स्थापन झालेले आपणास दिसून येतात. उद्योगांसाठी आवश्यक असणारा कच्चा माल हा वजन घटणारा कच्चा माल, वजन न घटणारा कच्चा माल जर असेल तर उद्योगधंद्यांची स्थापना होत असताना ही बाजारपेठांच्या सानिध्यात होत असताना आपणास दिसून येते. उद्योगधंदे हे बाजारपेठांच्या सानिध्यात स्थापन झालेले आपणास दिसून येतात. याची उदाहरणे आपण सांगू शकतो. सरकी काढलेला जो माल आहे, त्याचबरोबर वस्त्रोद्योग आहे, हे बाजारपेठांच्या सानिध्यात स्थापन झालेले आपणास दिसून येतात. उद्योगधंद्यांसाठी आवश्यक कच्चा माल हा नाशवंत कच्चा माल जर असेल तर उद्योगधंद्याची स्थापना होत असताना ती कच्च्या मालाच्या सानिध्यात होताना आपणास दिसून येते. याचं जर उदाहरण घ्यायचं झालं तर दुग्ध प्रक्रिया उद्योग आहे, यामध्ये जी दुधावर प्रक्रिया केली जाते आणि त्यापासून जे पदार्थ बनवले जातात हे नाशवंत असतात. त्यामुळे ही दुग्ध प्रक्रिया उद्योग हे कच्च्या मालाच्या सानिध्यात स्थापन होताना आपणास दिसून येतात. त्याचबरोबर फळ प्रक्रिया उद्योग हे देखील कच्च्या मालाच्या सानिध्यात स्थापन होताना आपणास दिसून येतात. त्यामुळेच नागपूर व महाबळेश्वर या ठिकाणी जे फळ प्रक्रिया उद्योग मोठ्या प्रमाणात स्थापन झालेले आहेत हे कच्च्या मालाच्या सानिध्यात स्थापन झालेले आपणास दिसून येतात. तिसरा प्राकृतिक घटक आहे पाणी पुरवठा. कोणताही उद्योगधंदा सुरू करत असताना किंवा उद्योगधंद्यांची स्थापना होत असताना पाणी हा महत्त्वपूर्ण घटक असतो, कारण उद्योगांना शीतकरण, वितळण, धुलाई म्हणजेच साफसफाई इत्यादी अनेक कारणांसाठी मुबलक पाण्याची आवश्यकता असते आणि म्हणूनच बहुतेक उद्योग हे पाणवठ्याजवळ म्हणजे तलावांजवळ किंवा नदीकाठी स्थापन झालेले आपणास दिसून येतात. मग उदाहरणादाखल आपण सांगू शकतो की अन्न प्रक्रिया उद्योग, तेल शुद्धीकरण उद्योग, जलविद्युत प्रकल्प इत्यादी इत्यादी जे उद्योगधंदे आहेत हे मुबलक पाण्याची उपलब्धता ज्या ठिकाणी आहे अशाच ठिकाणी स्थापन झालेले आपणास दिसून येतात. चौथा प्राकृतिक घटक आहे वीज पुरवठा. उद्योगांसाठी आवश्यक असणारा जो कच्चा माल आहे या कच्च्या मालाचे पक्क्या मालात रूपांतर करण्यासाठी मोठ्या प्रमाणात ऊर्जा साधनांचा वापर केला जात असतो. ऊर्जा साधने हे महत्त्वपूर्ण असलेली आपणास दिसून येतात. मग त्यामध्ये कोळसा असेल, खनिज तेल, वीज, नैसर्गिक वायू ही ऊर्जा स्रोत म्हणून वापरली जात असतात. दगडी कोळसा अवजड असल्याने खाण क्षेत्राजवळ कोळशावर अवलंबून उद्योग स्थापन केले जातात. दगडी कोळसा हा वजनाने जड असल्यामुळे खाण क्षेत्राजवळ त्यावर अवलंबून असलेले उद्योगधंदे हे स्थापन झालेले आपणास दिसून येतात. मग त्यासाठी आपण उदाहरण देऊ शकतो की लोहपोलाद उद्योग हे खाण क्षेत्राजवळ स्थापन झालेले आपणास दिसून येतात.
वीज किंवा खनिज तेल वापर करणारे उद्योग हे दूर अंतरावर स्थापन केले जाऊ शकतात. त्याचं कारण म्हणजे त्याचा तारांद्वारे म्हणजेच वीज ही आपण तारांद्वारे दूर अंतरापर्यंत वाहून नेऊ शकतो. त्याचबरोबर खनिज तेल हे नळ मार्गाने दूर अंतरापर्यंत आपण वाहून नेऊन त्याचा पुरवठा करू शकतो आणि त्यामुळेच या ऊर्जा स्रोतांवर अवलंबून असलेले उद्योग त्यांच्या स्रोतांपासून दूर अंतरावर स्थापित झालेले किंवा या उद्योगधंद्यांची दूर अंतरावर स्थापना झालेली आपणास दिसून येते. उद्योगधंद्यांच्या स्थानिकीकरणावर परिणाम करणाऱ्या प्राकृतिक घटकांपैकी पाचवा घटक आहे जागा किंवा जमिनीची उपलब्धता. कोणताही उद्योग सुरू करत असताना त्यासाठी जमीन हा एक महत्त्वपूर्ण घटक असतो. उद्योगांच्या निर्मितीसाठी मोठ्या प्रमाणात जमिनीची उपलब्धता असणे आवश्यक असते. त्यामुळेच सामान्यतः सपाट मैदानी प्रदेश व पुरेशी वाहतूक सुविधा असलेल्या ठिकाणीच उद्योग हे वसले जात असतात. अशा प्रदेशाची उद्योगांसाठी निवड केली जाताना आपणास दिसून येते. सुरुवातीच्या काळात किंवा पूर्वीच्या काळात शहरी भागांमध्ये मोठ्या प्रमाणात उद्योगांचे केंद्रीकरण झाले गेलेले आपणास दिसून येते. परंतु आज मोठ्या प्रमाणात शहरी भागामध्ये नागरिकीकरण झाल्यामुळे उद्योगधंद्यांसाठी जमीन उपलब्ध होत नाही. त्याचबरोबर शहराजवळ किंवा शहरी भागामध्ये जागेंच्या किमती देखील मोठ्या प्रमाणात वाढल्या गेलेल्या आहेत आणि त्यामुळेच ग्रामीण भागात उद्योगांचा कल हा आता वाढले गेलेला आपणास दिसून येतो. ग्रामीण भागाचा उद्योगांसाठी ग्रामीण भागाची निवड केली जाताना सध्या दिसून येत आहे. याचं उदाहरण जर द्यायचं झालं तर पुण्याजवळील जो चाकण हा ग्रामीण भाग आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उद्योगधंद्यांचे केंद्रीकरण झालेले आपणास दिसून येते. त्याचबरोबर चिपळूणजवळील लोटे परशुराम हा जो ग्रामीण भाग आहे या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात उद्योगधंदे वसले गेलेले आपणास दिसून येतात. उद्योगधंद्यांच्या स्थानिकीकरणावर परिणाम करणाऱ्या प्रमुख घटकांपैकी दुसरा प्रमुख घटक आहे आर्थिक घटक. निसर्गनिर्मित घटकांप्रमाणेच काही मानवनिर्मित आर्थिक घटक देखील उद्योगधंद्यांच्या स्थानिकीकरणावर परिणाम करताना आपणास दिसून येतात. त्यापैकी पहिला घटक आहे तो म्हणजे बाजारपेठ किंवा बाजारपेठेचे सानिध्य. कच्च्या मालावर प्रक्रिया करून तयार होणाऱ्या पक्क्या मालासाठी बाजारपेठ हा एक महत्त्वपूर्ण घटक मानला जात असतो. बाजारपेठ हे एक असे ठिकाण आहे ज्या ठिकाणी ग्राहकांना वस्तूचा पुरवठा केला जात असतो.
उद्योगधंद्यांमधून तयार झालेला माल किंवा उत्पादित माल बाजारपेठेत पोचत नसेल तर उत्पादनाची प्रक्रिया ही पूर्ण होत नसते. उत्पादित वस्तूंचे त्वरित वितरण करण्यासाठी बाजारपेठेचे नजीक असणे आवश्यक आहे. आणि जेव्हा उद्योगधंदे हे बाजारपेठेच्या सानिध्यात वसलेले असतात किंवा स्थापन झालेले असतात, त्याचा परिणाम वाहतूक खर्च हा कमी होताना आपल्याला दिसून येतो. त्याचबरोबर अवजड व नाशवंत तयार माल हा वेळेत ग्राहकांपर्यंत देखील पोहोचवला जात असतो. याचं जर उत्तम उदाहरण बघायचं झालं तर बेकरी उद्योग असेल किंवा दुग्ध प्रक्रिया उद्योग असेल, यातून तयार होणारा जो माल आहे किंवा तयार होणारी जी उत्पादनं आहेत ही नाशवंत स्वरूपाची असतात आणि ती लवकरात लवकर ग्राहकांपर्यंत पोहोचवणे आवश्यक असतात. त्यामुळे ही उद्योगधंदे ही बाजारपेठेच्या सानिध्यात वसलेली आपणास दिसून येतात. त्यानंतरचा दुसरा आर्थिक घटक आहे तो म्हणजे भांडवल. उद्योगांच्या स्थापनेसाठी भांडवल हा एक महत्त्वपूर्ण घटक मानला जात असतो. भांडवल या घटकामार्फत जमीन खरेदी करणे, त्याचबरोबर उद्योगांसाठी आवश्यक असणारी इमारत, यंत्रसामग्रीची खरेदी, गोडाऊन बांधणी असेल, कामगारांचे वेतन असेल, जाहिरात, वाहतूक खर्च इत्यादी सर्व गोष्टी पुरवल्या जात असतात. भांडवलाची उपलब्धता ही साधारणतः सरकारी अनुदाने, त्याचबरोबर बँका, शहर बाजार, शेअर बाजार, परकीय चलन अशा वित्तीय संस्थांमधून होताना आपणास दिसून येतात. ज्या ठिकाणी उद्योगांची स्थापना झालेली असते त्या ठिकाणी जर भांडवल परतावाची हमी असेल तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भांडवलदार आकर्षित होताना आपणास दिसून येतात आणि त्याच ठिकाणी अनेक नवनवीन उद्योग स्थापित केले जातात किंवा उद्योगधंद्यांची स्थापना होताना आपणास दिसून येते. याचं उदाहरण जर बघायचं झालं तर मुंबई शेजारील जी उपनगरे आहेत या ठिकाणी उद्योगधंद्यांचे केंद्रीकरण झालेले आपणास दिसून येते. त्याचबरोबर कोलकाता, चेन्नई, दिल्ली या ठिकाणी देखील उद्योगधंद्यांचे केंद्रीकरण मोठ्या प्रमाणात झालेले आहे. सद्यस्थितीत शहरी भागाबरोबरच ग्रामीण भागात देखील चांगल्या बँकिंग सुविधा विस्तारल्यामुळे तेथे देखील उद्योगांची स्थापना मोठ्या प्रमाणात होताना आपणास दिसून येत आहे. उद्योगधंद्यांच्या स्थानिकीकरणावर परिणाम करणाऱ्या आर्थिक घटकांपैकी तिसरा प्रमुख आर्थिक घटक आहे तो म्हणजे कामगार. कोणत्याही उद्योगधंद्याच्या स्थापना होत असताना कामगार किंवा मनुष्यबळ हा एक महत्त्वपूर्ण घटक मानला जात असतो. उद्योगांच्या गरजेनुसार मनुष्यबळाची किंवा कामगारांची आवश्यकता ही भासत असते.
साधारणतः मजुरांचे कुशल व अर्धकुशल मजूर असे प्रकार पडताना आपणास दिसून येतात आणि हे प्रकार पडत असताना वेळ असेल, त्या कामगाराची गुणवत्ता असेल, कुशलता व वेतन यावरून मजुरांची उपलब्धता ही ठरवली जात असते. याचं जर उदाहरण द्यायचं झालं तर बांधकाम व्यवसाय असेल, खाण उद्योग असेल, कापड उद्योग यासाठी अर्धकुशल मजुरांची आवश्यकता असते. परंतु अन्न प्रक्रिया उद्योग असेल, दागिने बनवणे, त्याचबरोबर हिऱ्यांचे पैलू किंवा हिऱ्यांपासून मौल्यवान वस्तू बनवण्यासाठी कुशल मनुष्यबळाची गरज ही भासत असते. परंतु आजच्या यांत्रिकीकरणाच्या युगात देखील किंवा वाढते यांत्रिकीकरण असून देखील काही उद्योगांना अजूनही मोठ्या प्रमाणात मजुरांची आवश्यकता ही भासत असते आणि त्यामुळेच उद्योगांच्या शेजारी कामगार वस्ती ह्या मोठ्या प्रमाणात वाढताना किंवा वसताना आपणास दिसून येतात. त्यानंतर चौथा आर्थिक घटक आहे तो म्हणजे वाहतूक. वाहतुकीची उद्योगांच्या स्थापनेत ही महत्त्वपूर्ण भूमिका असलेली आपणास दिसून येते. त्यामध्ये कच्चा माल हा कारखान्यांपर्यंत व तयार झालेला जो पक्का माल आहे हा बाजारपेठेपर्यंत पोहोचवण्यामध्ये वाहतूक व्यवस्था ही महत्त्वपूर्ण भूमिका बजावताना आपणास दिसून येते. वाहतूक खर्च आणि वाहतुकीसाठी लागणारा वेळ हे आर्थिक अंतर म्हणून ओळखले जात असते, कारण की यातूनच उत्पादनाचा जी किंमत आहे ही उत्पादनाची किंमत ठरवली जाताना आपणास दिसून येते. कच्चा माल हा जड, अवजड व नाशवंत पद्धतीचा जर असेल, तसाच पक्का माल जर सुद्धा त्याच पद्धतीचा जर असेल आणि वाहतुकीचे अंतर जर जास्त असेल तर यासाठी लागणारा खर्च हा मोठ्या प्रमाणात असतो. यासाठी आपण उदाहरण सांगू शकतो की दगडी कोळसा हा जो कच्चा माल आहे हा अवजड पद्धतीचा आहे आणि यासाठी जो वाहतूक खर्च लागतो हा मोठ्या प्रमाणात लागताना आपणास दिसून येतो. कच्चा माल व पक्का माल यांचे स्वरूप व अवजडपणा यावरून वाहतुकीचे वेगवेगळे प्रकार पडलेले आपणास दिसून येतात. त्यापैकी पहिला प्रकार आहे तो म्हणजे रस्ते वाहतूक. रस्ते वाहतूक ही कमी जड वाहतूक आहे. रस्ते वाहतुकी मार्गे अवजड वाहतूक ही कमी प्रमाणात होताना आपणास दिसून येते. यामध्ये दैनंदिन वापराच्या वस्तूंची वाहतूक ही मोठ्या प्रमाणात रस्ते वाहतुकीतून होताना आपणास दिसून येते.
दुसरा प्रकार आहे ते म्हणजे लोहमार्ग वाहतूक. लोहमार्ग वाहतुकीतून जड माल वाहतूक मोठ्या प्रमाणात होताना आपणास दिसून येते. त्यामध्ये आपण सांगू शकतो की दगडी कोळशासारखे जे जड कच्चे पदार्थ आहे यांची वाहतूक लोहमार्ग वाहतुकीमार्फत होताना आपणास दिसून येते. तिसरी वाहतूक आहे ती म्हणजे हवाई वाहतूक. या हवाई वाहतुकीमार्फत नाशवंत व मौल्यवान मालाची वाहतूक होताना आपणास दिसून येते. मग त्यामध्ये औषधे असतील व दागिने या पदार्थांची वाहतूक ही हवाई वाहतुकीतून होताना आपणास दिसून येते. चौथा वाहतुकीचा प्रकार आहे ते म्हणजे जलवाहतूक. या जलवाहतुकीमार्फत मोठ्या प्रमाणात अवजड व स्वस्त वाहतूक म्हणून या जलवाहतुकीकडे बघितले जाते. मग यामधून लगद्याचे लाकूड असेल यासारख्या पदार्थांचे वाहतूक केली जाते आणि या वाहतुकीने आंतरराष्ट्रीय व्यापार देखील मोठ्या प्रमाणात होताना आपणास दिसून येते. तर अशा प्रकारे हे आर्थिक घटक हे उद्योगधंद्यांच्या स्थानिकीकरणावर परिणाम करताना आपणास दिसून येतात. तर आज आपण या व्हिडिओमध्ये उद्योगधंद्यांच्या स्थानिकीकरणावर परिणाम करणाऱ्या प्रमुख घटकांपैकी प्राकृतिक घटक व आर्थिक घटक यांचा विस्तृत अभ्यास केला. या प्रकरणाच्या पुढील घटकांचा अभ्यास आपण पुढील व्हिडिओमध्ये करणार आहोत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.